होळी हा सण फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला साजरा केला जातो. फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी लोक एकमेकांना रंग आणि गुलालाची होळी लावतात. यावर्षी तेरा मार्चला होलिका दहन होणार असून दुसऱ्या दिवशी होळी खेळली जाणार आहे. होळीच्या बाबतीत लोकांमध्ये संभ्रम आहे की होळी कधी साजरी करावी, तर यावर्षी होळी चौदा मार्च रोजी साजरी केली जाईल. वैदिक कॅलेंडरनुसार फाल्गुन पौर्णिमा तेरा मार्च रोजी सकाळी साडेदहा वाजता सुरू होईल आणि चौदा मार्च रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी समाप्त होईल. होलिका दहन तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होणार असल्याचे ज्योतिषांनी सांगितले आहे. होलिका दहनाचा शुभमुहूर्त अकरा वाजून सव्वीस मिनिट ते बारा वाजून तीस मिनिटापर्यंत असेल. यावेळी होलिका दहन करण्यात येणार आहे. तेरा मार्च रोजी रात्री उशिरा होलिका दहन होणार आहे. रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटांपासून शुभ मुहूर्त सुरू होईल. मित्रांनो, होलिका दहनाची पूर्ण कथा जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.